दादू आला, पळतच आला दादू. चल चल हॉलमध्ये.
<laughs>
<laughs> नेमकं कोण कुणाला भाऊ केलं?
मी हॅलो
सॉक्स
घूम गई.
कसे गुम गए? काय आहे दादूचं लाडका, काय चाललंय? दादा हात पाय तोंड धुत नाही. जा बाथरूम मध्ये जा. काय केलं दादाने? दादा मारतय. दादा लाड करते म्हणून कधी सांगत नाही बरं. हम्म लसूण, देशी लसूण कासच बांधून ठेवू, काढू कासच बांधू. आतेबाईची टेक्निक. चलो ऐसे लटकाती हूँ. गावाकडलं फील. अरे वा, ती मसाल्याची भाजी आवडली ना तुला?
कुठला मसाला टाकला?
हा ते छान आहे ना? ह्या मसाल्याची भाजी बनवलेली आवडली.
एक किलोचं पॅकेट आहे.
चलो. हां, एक किलोचं नाही, दोनशे ग्रॅम आहे. तर हे माझ्या फ्रेंडने नारळ दिलेलं, तर आता मी ह्याला फोडणार आहे, कारण कालपासून लाडू म्हणते नारळ खायचे नारळ खायचे. बाहेर चला, इथं काय होणार नाही याचं. नारळ फोडण्यासाठी आम्ही बाहेर चाललो. हां हाय, पाणी पाणी आहे, चला. खतम.
छान आहे. एकच घट पिते.
माय पेजे.
तुला प्यायचे? कशी टेस्ट?
मम्मी बघ.
बाळाला बाळाला दे अजून. कसलं सुपर आहे ना. चलो.
आई मी करणार ह्याच्या आतमधलं. चलो.
नारळ फोडायसाठी गच्चीवर गेलो. कसं असतं स्वतःचं घर नसल्यावर लोकांच्या घराला जपावं लागतं. काय
मला पण करू दे.
थांब ना,
तू छोटं घे, मला मोठं दे.
निघत नाही काय हे? वरतीच फोडून आणायला पाहिजे होतं. घे हे पिलो, लागल लागल. इधर तुला पहिलं खायला. खूप मस्त आहे नारळ.
अरे तू आई इथली बाजूची कड ना, इथली बाजूची कड आहे, अवघड आहे.
हे घे. गोड नाही ना तेवढं?
गोड्या.
आहे का? अजून गोड असते. तर खूप टेस्टी असं नारळ आहे. ठोकून ठोकून निघतंय, गोड आहे. पूर्ण पिकलेलं आहे, म्हणजे पकलंय सगळं.
तुझं असतं
हम्म.
जुगाड. हम्म.
लागल.
हमें नहीं लगता.
हे बघा. हम्म. तू मारलेला का दादा ना? दादा बाळ आपलं छोट्यानं जागा दे त्याला थोडी. सरक जा. तुला दुसरं बाळ पाहिजे होतं ना खेळायला? हं? एक साइड हो, एक साइड हो, तू मोठा आहे. हा झोप. पूर्ण तीन रूम आहेत त्या, पण इथंच झोपायचं आहे दोघाला पण. वेळ आहे तोपर्यंत भांडे घासून घेते समोर. समोरला ट्युशनला सोडायला जायचं. दहा मिनिट आहे, भांडे घासून घेते.
ए समो लाडू काय खातय?
चपाती.
तू
स्वतःच मला द्यायला लागले.
तू घेते पण की चपाती म्हणते. चपाती आहे का? छान लागते का चपाती?
नाही नाही भात.
भात आहे. तुला कुठलं खायचं तिथलं खा समो. ते खातं ही मोठी गोष्ट आहे, खाऊ दे त्याला. बघ ना किती हावर आहे. दादाकडलं सगळं घेऊन आपल्याकडं ठेवते. <laughs>